रिकव्हर करून नागरिकांना किती बद्दल
हा जवळपास झोन वन पुणे पोलीस आयुक्तालयातील झोन वन मधील जे तक्रारदार होते त्यांचे जवळपास वीस तक्रारदारांचा हा जवळपास दोन कोटी एकतीस लाख रुपयाचा हा मुद्देमाल हा त्यांना परत करण्यात आलेला आहे. माननीय आयुक्त सरांनी ज्या सूचना दिलेल्या होत्या त्या अनुषंगाने आपण सर्व आपले झोन्स त्याचबरोबर क्राईम ब्रांचचा मुद्देमाल परत करण्याचा एक ड्राईव्ह सुरू केलेला आहे. लवकरच आपण इतर झोनचा देखील आणि क्राईम ब्रांचचा देखील मोठ्या प्रमाणावरती मुद्देमाल हस्तांतरणाचा कार्यक्रम आपण आयोजित करणार आहोत.
सर, शहरामध्ये घरफोड्याचं सत्र मोठ्या प्रमाणात वाढलं, काय उपाययोजना केलेल्या आहे?
नाही, घरफोड्या ज्या आहेत त्याच्या डिटेक्शनचं प्रमाण पण आपलं व्यवस्थित आहे. त्याचबरोबर आपले अधिकारी आणि कर्मचारी योग्य पद्धतीने नाईट राऊंड देखील करत आहेत. त्याचबरोबर जे काही रेकॉर्डवरचे क्रिमिनल्स आहेत, गुन्हेगार आहेत, त्यांचे चेकिंग चालू आहे, कोम्बिंग ऑपरेशन चालू आहेत. क्राईम ब्रांच पण त्या देखील व्यवस्थित योग्य प्रमाणे नियंत्रण ठेवण्याकरता आणि डिटेक्शन करण्याकरता प्रयत्नशील आहे.
मार्केट यार्ड, दत्तवाड इतर दोन तीन ठिकाणी घरफोडीच्या घटना जातीय ह्याच्यातून घडत आहेत, काय खबरदारीचा उपाय घेतला सर?
त्याच्यामध्ये पोलिसांनी योग्य वेळी हस्तक्षेप केलेले आहेत, गुन्हे दाखल झालेले आहेत, गुन्ह्यामध्ये काही लोकांची नावाने निष्पन्न झालेले आहेत आणि आम्ही लवकरच आमच्याकडे बरेचसे व्हिडिओ देखील प्राप्त झालेले आहेत. त्याच्या आधारे आम्ही आज संध्याकाळपर्यंत इतर देखील मोठ्या प्रमाणावरती आरोपींचं डिटेक्शन आणि निष्पन्न आम्ही करून त्यांच्यावरती देखील अटकेचं आणि प्रिव्हेंटिव्ह ऍक्शनची कारवाई प्रभावीने करत आहोत. या ठिकाणी पुरेसा बंदोबस्त एस आर पी सहित इतर देखील ठेवलेला आहे.
ताई, तुमचं नाव काय आणि काय चोरीला गेलं?
वैशाली गणेश मल्ला. अ, खूप काही चोरीला गेले होते. पस्तीस चाळीस तोळे सोनं चोरीला गेले. त्यात सगळे गंठणे, नेकलेस आहे, अजून अ, बांगड्या आहेत, अ, राणीहार आहे, अजून छोटे गंठण वगैरे नाही का, मिनी गंठण. आता खूप म्हणजे सांगू शकत नाही असं एवढं आहे. बा कानी का कानातले बाळ्या, अंगठ्या आहेत, वेड्याच्या अंगठ्या, साध्या अंगठ्या नाही का.
कधी चोरी झाली
डिसेंबरमध्ये.
आणि कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये चोरी?
खडक पोलीस स्टेशन.
आणि आता किती मुद्देमाल जप्त झाला?
आता मला वाटतं अ, चार ते पाच अ, लाखापर्यंत कव्हर झाले असं मला वाटतं.
आता भावना कशा आहेत?
खूप छान वाटतं आणि अ, खडक पोलीस स्टेशन सगळ्यांचं अभिनंदन मी करते, पोलिसांचं अभिनंदन करते.
कुठून गेलं होतं?
न- बसमधून.
अच्छा.
शिवाजीनगरच्या तिथं त्या छोट्या चौकी आहे ना, तिथं बस बस उभी केली, तिथं त्याला पकडला.
आता तुम्ही खेचलं.
ही पिशवी व्यवस्थित घेऊन जा, सांभाळून.
बरं, चालते. हां.
काय केलं होतं चोराने? हातातून खेचून ओढून घेऊन गेलता?
अं, उभा राहिला आणि म्हणलं मला बसाय जागा दे, तर म्हणलं नाही, माझी बायको आहे गरोदर, तिला नाही बस उठायचं. म्हणून मी आपली उभी राहिलं आणि तो माझ्या असा उभा राहिला आणि ते इथं लागलं तेव्हा मग मला कळलं, आगाग झाली. म्हणलं माझी बांगडी गेली. लगेच मी वराडले.
तुम तुमच्या बाबतीत हा प्रकार घडला, पण इतरांबाबतीत होऊ नये म्हणून तुम्ही लोकांना काय सांगताल?
हा,
की बाबा हां, की बाबा चोर कसं सावध राहायला पाहिजे लोकांनी, काय केलं पाहिजे, काय काय सांगणार?
काय सांगू आता, मिळे म्हणून सांगते ना. हा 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 मग सावध राहायला बायन बाबा, पण कसं काटा काढला, उभा राहिला शेजारी माझ्या.
जास्त सोनं. हं, बोल.
किती तोळ्याची होती बांगडी?
आ अडीच तोळ्याची आहे.
आता तुम्हाला तुमची बांगडी परत भेटली, कसं वाटतंय?
आनंद झाला मला.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.